नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं खारं वांगं बनवणार आहोत आणि खारे वांगे बनवण्यासाठी मी इथे ताजे फ्रेश असे वांगे घेतलेले आहेत आणि वांगे असे मध्यम आकाराचे घ्यायचे, जास्त मोठे नाही आणि जास्त लहानसुद्धा घ्यायचे नाहीत. तर मी हे वांगे आता छान कापून घेणार आहे आणि आपल्याला आता हे खारे वांगं बनवण्यासाठी मी कापून घेत आहे आणि इथे आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत. असे आपण काटे काढून घेऊया आणि आपल्याला हे देठसुद्धा अर्ध कट करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने देठ कट करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला इथे चीर मारून मध्ये मध्ये चीर मारून वांगे पाहून घ्यायचे आहेत की आपले वांगे किडलेले नाहीत याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. कधी कधी वांगे बाहेरून चांगले दिसतात आणि मध्ये कीड लागलेले असतात, म्हणून आपण वांगे चिरून छान बघून घेऊया. सगळे वांग्यांचे आपल्याला असे काटे काढून घ्यायचे आहेत आणि काटे काढून आपल्याला प्रत्येक वांगमध्ये कापल्यानंतर बघून घ्यायचे आहे, म्हणजे आपले वांगे किड किडलेले नाही याची. तर बघा, मी हे दुसरं वांगं कापलेलं आहे आणि याच पद्धतीने आपण सगळे वांगे कापून घेऊ. आपण सगळे वांगे कापून घेतलेले आहेत आणि आता इथे मी पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धा चमचा एवढं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे वांगे सगळे ह्या पाण्यात बुडवून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले वांगे काळे पडणार नाही. तर आपले वांगे आपण पाण्यात ठेवलेले आहेत आणि आता आपण खाऱ्या वांग्यासाठी मसाला तयार करणार आहोत. तर मसाला तयार करण्यासाठी मी इथे काही मसाले काढून ठेवले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, एक आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतली, आठ आठ ते दहा एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडे खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि आठ ते दहा एवढ्या लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला इथे आता खोबरे आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे गॅसवर. हे आपण कढईमध्ये आता खोबरं भाजून घेऊया. खोबरे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे आणि खोबरं आपण छान खमंग भाजून घेऊया. तर इथे आपले शेंगदाणे आणि खोबरे छान भाजून झालेले आहे आणि आता मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे. आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचे आहेत लसण पाकळ्या, अद्रकचा एक छोटा तुकडा आणि मिरची. तर मी इथे हिरवी मिरची टाकून घेते आणि यात आपल्याला टाकायची अर्धा चमचा एवढी हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने पावडर, कारण आपण इथे सगळे धने वापरले नाहीत म्हणून मी इथे धने पावडर घेत आहे. धने पावडर अर्धा चमचा टाकलेला आहे मी आणि अर्धा चमचा आपल्याला मीठसुद्धा घ्यायचं आहे. तर हे सगळे मसाले आपल्याला आता मिक्सरमध्ये जाडसर काढून घ्यायचे आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला या मसाल्यात जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आता ह्या सगळा मसाला आपण मिक्सरला काढून घेऊया. तर इथे आपण मसाला काढून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यात आणि तो मसाला आपण आता ह्या ताटात काढून घेऊया. आणि या मसाल्यात अगदी थोडंसं असं तेल टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला हा मसाला वांग्यांमध्ये छान भरता येईल. तर अगदी थोडंसं तेल, एक चमचा एवढं तेल मी या मसाल्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे वांग्यांमध्ये हे मसाले आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर असं थोडा थोडा मसाला आपण सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेऊया. तर असा मसाला आपण सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी छान असा मसाला भरायचा, म्हणजे आपल्या वांग्याला छान टेस्ट येते. वांगे इथे पूर्ण मसाल्यांनी भरून झालेले आहेत आणि आता आपण गॅसवर कढाई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला आता ह्या कढाईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तर तेल मी आता टाकून घेतलेलं आहे आणि तो तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे कढाईमध्ये आपलं तेल तापलेलं आहे आणि आता आपल्याला त्याला थोडी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आपली तडतडायला लागली की आपल्याला त्याच्यात जिरं टाकून घ्यायचं आहे. तर जिरंसुद्धा मी टाकून घेतलेले आहे आणि आता गॅसची फ्लेम थोडी कमी करून आपल्याला या तेलात आपले वांगे सोडायचे आहेत. तर एक एक वांगं आपल्याला या तेलात ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. तर हे पूर्ण वांगे मी आता या कढईमध्ये टाकलेले आहेत आणि आपण आता त्यांना अलगद परतून घेऊया. मी गॅसची फ्लेम जरा मोठी केलेली आहे. मोठ्या गॅसच्या फ्लेमवर आपल्याला दोन मिनटं हे वांगे परतून घ्यायचे आहेत. तर मी आता हे वांगे छान परतून घेते.
आता वांगे आपण परतून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता ह्या वांग्यांवरती दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचे आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हे वांग्यांवरती आपल्याला झाकण ठेवून घेऊ आणि दोन मिनटं मंद आचेवर आपण थोडं त्यांना वाफवून घेणार आहोत. तर आपलं वांगे आपण दोन मिनटं झाकून ठेवलेले होते आणि आता आपण आपले वांगे बघूया. तुम्ही बघू शकता आपले वांगे थोडे आता थोडे वाफवलेले आहेत, अगदी शिजलेले नाहीत पण थोडे वाफून गेलेले आहेत. आपण त्यांना परत परतून घेऊया. आणि आपला जो मसाला उरलेला होता वांगी भरून या मिक्सरच्या भांड्यात जो आपला मसाला उरलेला आहे तो मसालासुद्धा आपल्याला या वांग्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता हा राहिलेला पूर्ण मसाला मी या वांग्यांमध्ये टाकून घेते आणि परत सगळ्या वांग्यांना छान परतून घेते. आणि परतवल्यानंतर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. जे आपला मसाला चिकटलेला आहे मिक्सरच्या भांड्याला तो मसालासुद्धा छान निघून जाईल. आणि या मसाल्याच्या भांड्यातच आपल्याला पाणी टाकून अगदी थोडंसं असं पाणी आपल्याला या वांग्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान हे पाणी मिक्स करून घेऊ सगळ्या वांग्यांमध्ये. पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे. आणि परत आपण हे वांगे आता पाच मिनटं छान शिजवून घेणार आहोत. तर आपले वांगे आपण पाच मिनटं अगोदर झाकून ठेवलेले होते आणि तुम्ही बघू शकता छान आपलं वांगं शिजलेले आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे आणि रंग तर अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं वांगं झालेलं आहे. तरी आपल्या खाऱ्या वांग्यात पाणी जास्त टाकायचं नसते, अगदी थोडंसं आपला मसाला अंगाशी वांग्याच्या अंगाशी राहिला पाहिजे ह्या पद्धतीने पाणी टाकायचे असते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा खाऱ्या वांग्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण एका छानशा रेसिपीसोबत. तर तुम्हाला मी हे वांगं प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवते.